द्वारे आपल्या संगणकामध्ये जर व्हायरस आला तर तो काढून टाकण्यासाठी आपण कशाचा वापर कराल? तर आपल्या सगळ्याला माहिती आहे बघा, अँटीव्हायरस असतं. त्यासाठी काय असतं बघा, अँटीव्हायरसचा या ठिकाणी वापर केला जातो. लक्षात ठेवा, अँटीव्हायरस. पुढचा प्रश्न बघा, टिंबटिंब हे डेटा प्रोग्राम स्टोअर करण्यासाठी वापरतात. डेटा प्रोग्राम स्टोअर करण्यासाठी खालीलपैकी काय वापरतात असा प्रश्न आहे. तर सगळ्यांनी लक्षात ठेवा, ऑप्शन्स क्रमांक बी फाईल हे वापरलं जातं. लक्षात ठेवा, फाईल. पुढचा प्रश्न आहे बघा, मायक्रोसॉफ्ट कंपनीचं सर्च इंजिन हे कोणत्या नावाने ओळखलं जातं? मायक्रोसॉफ्टचं जे काही सर्च इंजिन होतं ते कोणतं आहे? गुगलसुद्धा बघा या ठिकाणी एक सर्च इंजिन आहे आणि मायक्रोसॉफ्टचं कोणतं आहे बघा, बिंग. लक्षात ठेवायचं आहे, बिंग हे आहे. नेक्स्ट बघा, डेटाबेस हा टिंबटिंब यांचा संग्रह आहे. काय प्रश्न आहे बघा, डेटाबेस हा टिंबटिंब यांचा संग्रह आहे. आपल्याला उत्तर द्यायचं आहे, तीन सेकंद मिळतील. तर डेटाबेस हा मित्रांनो या ठिकाणी पाहिलं तर फाईल्सचा संग्रह आहे. कशाचा? फाईल्सचा संग्रह आहे. एकदम I am P प्रश्न आहेत मित्रांनो कम्प्युटरवरचे. पुढचा प्रश्न आहे बघा, संगणकामध्ये छापील प्रतिमा. काय प्रश्न आहे? संगणकामधील छापील प्रतिमा साठवण्याकरता वापरण्यात येणाऱ्या उपकरणाला काय संबोधलं जातं? तर राईट आन्सर बघायचं ऑप्शन्स क्रमांक सी, स्कॅनर म्हणून याला ओळखलं जातं. लक्षात ठेवायचं आहे स्कॅनर. पुढचा प्रश्न आहे बघा, एच डबल टी पी याचं पूर्ण नाव काय आहे? म्हणजे एच टी टी पी याचं लॉंग फॉर्म काय आहे? तर सगळ्यांना माहिती आहे बघा, ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी जर पाहिलं तर हायपर टेक्स्ट ट्रान्सफर. लक्षात ठेवा, hyper text transfer protocol. Option क्रमांक या ठिकाणी बी नाही, सी नाही, बी उत्तर आहे आपलं. हायपर टेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल याचं राईट आन्सर आहे बघा, ऑप्शन क्रमांक बी. पुढचा प्रश्न आहे बघा, कम्प्युटर सुरू किंवा पुन्हा सुरू करण्याचे सिस्टीम करणे म्हणजे काय? म्हणजे कम्प्युटर चालू बंद करणे, याला आपण काय म्हणतो बघा, बुटिंग असं म्हणतो. लक्षात ठेवा, बुटिंग. पुढचा प्रश्न आहे बघा, टिंबटिंबचा वापर हा कॉम्पॅक्ट कम स्वरूपामध्ये प्रचंड डेटा संग्रहित करण्यासाठी केला जातो. तर कशाचा वापर केला जातो या ठिकाणी? तर मायक्रोफिल्म. ऑप्शन क्रमांक एक आपलं उत्तर राहील, मायक्रोफिल्मचा या ठिकाणी वापर केला जातो. डब्ल्यू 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 तयार करणारा शास्त्रज्ञ कोण होता? डब्ल्यू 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 आपण टाकत असतो, आपल्याला सगळ्याला माहिती आहे. डब्ल्यू डब्ल्यू पिक्चरमधला डब्ल्यू नाही, धमालमधला. तर ह्या ठिकाणी डब्ल्यू डब्ल्यू या ठिकाणी बघा कोणी शोध लावला होता? टीम या ठिकाणी बघा ऑप्शन्स क्रमांक ए टीम बर्नर्सलीने या ठिकाणी शोध लावला, टीम बर्नर्सलीने. नेक्स्ट बघा, वेबसाईटवरील प्रथम पेजला काय म्हणून ओळखलं जातं? वेबसाईटवरील जे काही फर्स्ट पेज असतं त्याला आपण होम पेज म्हणून ओळखलं जातं. लक्षात ठेवायचं आहे होम पेज. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की ऑन करा. मित्रांनो, बेल आयकॉन नक्की ऑन करा. आपण फालतू चॅनलच्या बेल आयकॉनवर करतो, परंतु एज्युकेशनल चॅनल असेल तर त्याची बेल ऑन करत नाही, त्यामुळं बेल आयकॉन नक्की ऑन करा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ टाकल्या टाकल्या लगेच नोटिफिकेशन येत जाईल. लाईक करा मित्रांनो व्हिडिओला एक. पुढचा प्रश्न बघा, संगणकामध्ये वापरण्यात येणाऱ्या बायनरी नंबर पद्धतीचे स्वरूप कसं असतं? बायनरी सांगा. तर झिरो ते या ठिकाणी जर पाहिलं झिरो ते नऊच्या दरम्यान आपल्याला हे पाहायला मिळतं. लक्षात ठेवा, झिरो ते नऊ. कम्प्युटरवर बघा झिरो ते नऊ असतं. नेक्स्ट आहे बघा, एफ टी पी काय प्रश्न आहे बघा, एफ टी पीचं पूर्ण नाव काय आहे? द्या उत्तर. तर फाईल ट्रान्सफर प्रोटोकॉल, लक्षात ठेवायचं आपल्याला, फाईल ट्रान्सफर प्रोटोकॉल म्हणून याला ओळखलं जातं. ऑप्शन क्रमांक बी आपलं उत्तर होईल. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर बघा, माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार हा कायदा कशासाठी आहे? तर हा सायबर गुन्ह्यासाठी, ऑप्शन्स क्रमांक सी सायबर गुन्ह्यासाठी. बघा माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार हा बघा सायबर गुन्ह्यासाठी आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, संगणकाची प्रोसेसिंग स्पीड ही कोणत्या एककामध्ये मोजली जाते? संगणकाची प्रोसेसिंग स्पीड ही कोणत्या एककामध्ये मोजली जाते? सांगा उत्तर. तर ऑप्शन क्रमांक सी या ठिकाणी जर पाहिलं तर हर्ट्समध्येही मोजली जाते. कशामध्ये? हर्ट्समध्ये. रॅम, पुढचा प्रश्न आहे बघा, रॅम या शब्दाचा फुल फॉर्म काय आहे? आर ए एम. तर हा शब्द एकदम सोपा आहे बघा, पोलीस भरतीला बऱ्याच वेळेस हा प्रश्न आलेला आहे. रॅम म्हणजे काय? Random access memory. Options क्रमांक बी आपलं बरोबर उत्तर होईल. रॅम म्हणजे काय? Random access memory. सगळ्यांनी लक्षात ठेवा, रँडम ॲक्सेस मेमरी. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणतं एक सर्च इंजिन नाही? बघा सर्च इंजिन कोणतं असतं? गुगल असतं बघा, याहू सुद्धा असतं, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर हे सुद्धा आहे, परंतु हे काय बघा सर्च इंजिन नाही, लक्षात ठेवा, सर्च इंजिन नाही. M C A E F double E हे सर्च इंजिन नाही. पुढचा प्रश्न बघा, संगणकीय भाषेमध्ये डब्ल्यू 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 याला काय म्हटलं जातं? तर डब्ल्यू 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 याला काय म्हणतात मित्रांनो? वर्ल्ड वाईड वेब. काय म्हणतात याला? वर्ल्ड वाईड वेब असं म्हटलं जातं. डब्ल्यू डब्ल्यूला वर्ल्ड वाईड वेब. पुढचा प्रश्न आहे बघा, यू एस बीचा फुल फॉर्म काय आहे? काय प्रश्न आहे बघा, यू एस बीचा लॉंग फॉर्म काय आहे? तर काय बघा, युनिव्हर्सल सिरियल बस. ऑप्शन क्रमांक सी आपल्या बरोबर होईल, युनिव्हर्सल सिरियल बस याचा लॉंग फॉर्म आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती एक ऑपरेटिंग सिस्टीम नाही आहे? कोणती एक ऑपरेटिंग सिस्टीम नाही आपल्याला ओळखायचं आहे. मित्रांनो मी तुमचं एक सुद्धा मिनिट वायाला नाही घालत, त्यामुळे व्हिडिओला नक्की एक लाईक करा. सॅमसंग बघा ही ऑपरेटिंग सिस्टीम नाही आहे, बाकी बघा विंडोज आहे, अँड्रॉइड आहे आणि ऑप्शन क्रमांक डी सुद्धा आहे बघा, सॅमबिन हे सुद्धा आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, सॅमसंग हे काय बघा ब्रँड आहे मोबाईलचं. नेक्स्ट बघा, I S पीचा लॉंग फॉर्म काय आहे? I S P, तर I S पीचा लॉंग फॉर्म काय मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडर, ऑप्शन क्रमांक बी होईल आपलं इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडर. पुढचा प्रश्न आहे बघा, संगणकाला आपण पुरवलेल्या माहितीमध्ये त्याने केलेल्या बदलाला काय म्हटलं जातं? तर त्याला काय म्हटलं जातं? प्रोसेस. ऑप्शन क्रमांक सी प्रोसेस असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? प्रोसेस. पुढचा प्रश्न आहे बघा, विकीलिक्स या वेबसाईटचे संस्थापक कोण आहेत? विकीलिक्स कोण आहेत बघा? जुलियन अन्साजी. कोण आहेत बघा? जुलियन अन्साजी आहेत. पुढचा प्रश्न आहे बघा, वायफायचा फुल फॉर्म काय आहे? काय प्रश्न आहे बघा, वायफायचा फुल फॉर्म काय आहे? द्या उत्तर, आपल्याला तीन सेकंद मिळतील. तर काय बघा, वायफायचा लॉंग फॉर्म वायरलेस, ऑप्शन क्रमांक आहे वायरलेस फिडिलिटी, लक्षात ठेवा फिडलिटी हे काय बघायचं लॉंग फॉर्म आहे. नेक्स्ट बघा, लाईट व्होल्टेज जेव्हा कमी पडतं किंवा कमी जास्त होतं त्यावेळेस संगणक अचानक बंद पडायला नको म्हणून कोणतं उपकरण या ठिकाणी लावलं जातं लाईट गेल्यावर? तर यू पी एस, ऑप्शन क्रमांक डी यू पी एस हे वापरलं जातं, लक्षात ठेवायचं आपल्याला यू पी एस.
पुढचा प्रश्न आहे बघा, कॉम्प्युटर नेटवर्कमध्ये एल ए एन कॉम्प्युटर नेटवर्कमध्ये एल ए एन याचा फुल फॉर्म काय आहे? तर काय बघा, लोकल एरिया नेटवर्क. लक्षात ठेवायचं आपल्याला, लोकल एरिया नेटवर्क याचा लॉंग फॉर्म आहे, ऑप्शन क्रमांक बी. पुढचा प्रश्न बघा, चार बीट किंवा हाफ बाईट म्हणून काय ओळखलं जातं? चार बीट्स किंवा हाफ बाईट्स म्हणून काय ओळखलं जातं? तर निब्बल हे ओळखलं जातं. ऑप्शन क्रमांक सी आपलं उत्तर होईल, निब्बल. कम्प्युटर साक्षरता दिवस हा केव्हा साजरा केला जातो? कम्प्युटरचा साक्षरता दिवस हा कधी साजरा केला जातो? तर बघा दोन डिसेंबर, ऑप्शन क्रमांक डी आपलं उत्तर होईल. दोन डिसेंबरला बघा कम्प्युटरचा साक्षरता दिवस म्हणून साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे बघा, सी पी यूचा लॉंग फॉर्म काय आहे? सी पी यू तर बघा सेंट्रल प्रोसेसिंग युनिट, लक्षात ठेवायचं आपल्याला, सेंट्रल प्रोसेसिंग युनिट हे काय बघा सी पी यूचं लॉंग फॉर्म आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, मॉनिटरचा डिस्प्लेचा आकार कसा मोजला जातो? मॉनिटरच्या डिस्प्लेचा आकार हा कसा मोजला जातो? सांगा उत्तर आपल्याला तीन सेकंद मिळतील. तर मॉनिटरच्या डिस्प्लेचा जो काय आकार आहे मित्रांनो हा कसा मोजला जातो? डायगोनली, लक्षात ठेवायचं आहे, डायगोनली मोजला जातो. नेक्स्ट आहे बघा, कॉम्प्युटरमध्ये वापरली जाणारी जावा भाषेला कोणत्या कंपनीने बनवलेलं आहे? जावा जावा ही कोणत्या कंपनीने बनवलेली आहे? सांगा उत्तर. तर बघा ऑप्शन्स क्रमांक सी सन मायक्रोसिस्टम्स, लक्षात ठेवायचं आहे, सन मायक्रो सिस्टम्सने बनवलेलं आहे. नेक्स्ट बघा, सी लँग्वेजला कोणी बनवलेलं आहे? बघा जे काही सी लँग्वेज असते या लँग्वेजला कोणी बनवलेलं आहे? तर डेनिस रिचीने बघा हे बनवलेलं आहे. कोणी? डेनिस रिचीने बनवलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, फेसबुक या वेबसाईटचं जुनं नाव काय होतं? फेसबुकचं जुनं नाव काय होतं? तर ऑप्शन क्रमांक बी फेस मॅश, नाही तर म्हणतात फेस वॉश, नाही तर फेस मॅश हे नाव होतं. नेक्स्ट पहा, सॉफ्टवेअर कोडमध्ये असलेली त्रुटी शोधण्याच्या प्रक्रियेला काय म्हटलं जातं? सॉफ्टवेअर कोडमध्ये त्रुटी शोधण्याच्या प्रक्रियेला काय म्हटलं जातं? काय म्हटलं जातं बघा, ऑप्शन क्रमांक बी डिबगिंग असं म्हटलं जातं, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, कॉम्प्युटर हे हॅकरपासून स्वतःच्या कॉम्प्युटरला सुरक्षित ठेवण्यासाठी टिंबटिंब इन्स्टॉल केलं जातं. तर हॅकरपासून संरक्षण होण्यासाठी फायरवॉल हे काय केलं जातं बघा या ठिकाणी इन्स्टॉल केलं पाहिजे. पुढचा प्रश्न बघा, इंटरनेटद्वारे सामान किंवा वस्तूंच्या देवाणघेवाणीला काय म्हटलं जातं? इंटरनेटद्वारे सामान किंवा वस्तूच्या देवाणघेवाणीला काय म्हटलं जातं? तर ई कॉमर्स असं म्हटलं जातं, लक्षात ठेवा, e commerce. E commerce website कोणते आहेत? ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, जे काय ऑनलाईन विकतात त्यांना. पुढचा प्रश्न आहे बघा, विंडोज ऑपरेटिंग सिस्टममध्ये कोणतेही टेक्स्ट शोधण्यासाठी कोणते शॉर्टकट वापरले जातात? या ठिकाणी कोणते शॉर्टकट वापरले जातात? तर कंट्रोल एफ हे वापरलं जातं, लक्षात ठेवायचं आपल्याला, कंट्रोल एफ हे वापरलं जातं. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कट डिमांडसाठी कोणते कीबोर्ड शॉर्टकट वापरलं जातं? कट कमांडसाठी, तर कट कमांडसाठी बघा कंट्रोल एक्स वापरलं जातं, लक्षात ठेवा कंट्रोल एक्स. नेक्स्ट पहा, कम्प्युटरमध्ये नेक्स्ट बघा, पी सीचे लॉंग फॉर्म काय असतं? पी सीचा लॉंग फॉर्म काय असतं? तर पर्सनल कम्प्युटर, ऑप्शन क्रमांक ए पर्सनल कम्प्युटर बघा पी सीला म्हटलं जातं, पर्सनल कम्प्युटर. नेक्स्ट बघा, खालीलपैकी कोणतं कार्य संगणक करत नाही? खालीलपैकी कोणतं कार्य संगणक करत नाही असं विचारलंय. तर एंटर ऑप्शन क्रमांक बी बघा अंडरस्टँडिंग, लक्षात ठेवा अंडरस्टँडिंग करत नाही. नेक्स्ट पहा, कम्प्युटरमध्ये के बी, के बीचा लॉंग फॉर्म काय आहे? कम्प्युटरमध्ये के बी म्हणजेच काय? किलोबाईट, ऑप्शन क्रमांक सी आपलं उत्तर होईल. के बी म्हणजेच काय? किलोबाईट असं उत्तर होईल आपलं. नेक्स्ट पहा, मायक्रो प्रोसेसर काय प्रश्न आहे बघा, मायक्रो प्रोसेसर जो संगणकाचा मेंदू असतो त्याला काय म्हणतात? मायक्रो प्रोसेसर जो संगणकाचा मेंदू असतो त्याला काय म्हटलं जातं? तर त्याला मायक्रोचिप असं म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक बी आपलं उत्तर होईल. काय म्हटलं जातं? मायक्रोचिप. कोणाद्वारे इनपुट आउटपुटमध्ये रूपांतर केलं जातं? सांगा उत्तर. तर राईट आन्सर आहे बघा सी पी यू, त्यालाच आपण म्हणतो बघा सेंट्रल प्रोसेसिंग युनिट, याद्वारे बघा आउटपुट आणि इनपुटमध्ये रूपांतर केलं जातं. नेक्स्ट आहे बघा, खालीलपैकी कोणता सर्वात मोठा वेगवान आणि महागडा संगणक आहे? खालीलपैकी कोणता सर्वात मोठा वेगवान आणि महागडा संगणक आहे? तर सुपर कॉम्प्युटर, ऑप्शन क्रमांक बी आपलं उत्तर होईल. सुपर कॉम्प्युटर हा बघा सर्वात वेगवान आणि अतिशय महाग आहे बघा. प्रोसेसरचे मुख्य भाग कोणते आहेत? प्रोसेसरचे मुख्य भाग कोणते आहेत? तर ऑप्शन क्रमांक डी या ठिकाणी बघा ए एल you control, त्याच्यानंतर युनिट, कंट्रोल युनिट आणि रजिस्टर हे काय आहेत बघा मुख्य भाग आहेत. पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणती प्रोग्रामिंग लँग्वेज नाही? पुढीलपैकी कोणती प्रोग्रामिंग लँग्वेज नाही? तर बघा ऑप्शन क्रमांक डी या ठिकाणी जर पाहिलं तर ही प्रोग्रामिंग युनिट ही नाही आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी डेटाबेस कशाशी संबंधित आहे? कोणतं डेटाबेसशी संबंधित आहे? द्या उत्तर. तर बघा ऑप्शन क्रमांक सी एम एस ॲक्सेस हे काय बघा डेटाबेसशी संबंधित आहे, एम एस ॲक्सेस. नेक्स्ट बघा, खालीलपैकी कोणत्याही सोशल मीडिया वेबसाईट नाही आहे? सोशल मीडिया वेबसाईट नाही विचारलं आपल्याला. तर जीमेल, लक्षात ठेवा जीमेल, जीमेल बघा हे गुगलद्वारे बनवलेली एक फ्री ईमेल सर्व्हिस आहे, लक्षात ठेवा फ्री ईमेल सर्व्हिस आहे. खालीलपैकी सर्वात वेगवान प्रिंटर कोणता आहे? सर्वात वेगवान प्रिंटर कोणता आहे? तर लेझर प्रिंटर बघा ही सर्वात वेगवान प्रिंटर आहे, कोणतं? रे लेझर प्रिंटर. नेक्स्ट बघा, कॉम्प्युटर कीबोर्डमध्ये एफद्वारे वापरल्या जाणाऱ्या फंक्शन कीची संख्या किती असते? एफमध्ये असणारे फंक्शन की किती असतात? तर बारा बटणं असतात. किती असतात बघा ते एफ एफ लिहिलेले बारा बटणं असतात. नेक्स्ट पहा, वेब पेज डिझाईन करताना वेब पेज डिझाईन करताना वापरली जाणारी स्क्रिप्ट लँग्वेज कोणती आहे? तर लाई राईट आन्सर आहे बघा एच टी एम एल, लक्षात ठेवा H T M L option क्रमांक ए आपलं उत्तर होईल. H T M L option क्रमांक ए उत्तर होईल.
पुढचा प्रश्न आहे बघा, आय एमचे संपूर्ण स्वरूप टिंबटिंब हे आहे. तर काय बघा, इन्स्टंट मेसेजिंग हे काय बघा आय एमचं संपूर्ण रूप आहे. लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, आय एमचं संपूर्ण रूप आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, डॉट नंतर येणाऱ्या काय प्रश्न आहे बघा, डॉट नंतर येणाऱ्या डोमेन नेमच्या शेवटच्या भागाला काय म्हणतात? डॉट नंतर येणाऱ्या तर त्याला काय म्हणतात बघा, ऑप्शन क्रमांक सी डोमेन कोड्स असं म्हणतात. लक्षात ठेवा, डोमेन कोड्स असं म्हटलं जातं. नेक्स्ट आहे बघा, नेटस्केप नेटस्केप नेव्हिगेटर हा एक टिंबटिंब आहे. तर काय आहे मित्रांनो, हा बाउ ब्राउझर आहे. लक्षात ठेवा, ब्राउझर आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, इंटरनेटवर असलेल्या प्रत्येक कॉम्प्युटरला एकमेव असा न्यूमेरिक ॲड्रेस असतो, त्याला टिंबटिंब असे म्हणतात. त्याला टिंबटिंब असे म्हणतात. त्याला काय म्हणतात बघा, I P address असं म्हणतात. ऑप्शन क्रमांक ए, त्याला I P address असं म्हणून ओळखलं जातं. डी एन एस म्हणजे काय प्रश्न आहे बघा, डी एन एस म्हणजे काय? तर डी एन एस म्हणजे काय, डोमेन नेम सिस्टम. लक्षात ठेवायचं आपला ऑप्शन क्रमांक ए डोमेन नेम सिस्टम हे आपलं करेक्ट आन्सर आहे, ऑप्शन क्रमांक ए. पुढचा प्रश्न आहे बघा, एफ वन त्याच्यानंतर एफ थ्रीपर्यंत यासारख्या कीबोर्डवरील कीजना काय म्हटलं जातं? यांना बघा फंक्शन की असं म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक A F one F two F three यांना फंक्शन की असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न बघा, डिजिटलपासून एनालॉगमध्ये रूपांतर करण्याच्या प्रक्रियेला टिंबटिंब असे म्हणतात. तर डिजिटलपासून एनालॉग रूपांतर करण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात बघा, मॉड्युलेशन असं म्हणतात. ऑप्शन क्रमांक ए, त्याला मॉड्युलेशन असे म्हटलं जातं. पुढचा प्रश्न बघा, झिरो ते नऊ पर्यंत लेबल असलेल्या कीजना टिंबटिंब म्हणतात. तर त्यांना काय म्हणतात बघा, न्यूमेरिक कीज असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा, न्यूमेरिक कीज असं म्हटलं जातं. नेक्स्ट पहा, कीबोर्डवरील बाण असलेल्या काय प्रश्न आहे बघा, कीबोर्डवरील बाण असलेल्या कीजना टिंबटिंब म्हटलं जातं. कीबोर्डवरील बाण असलेल्या कीजला काय म्हणतात बघा, नेव्हिगेशन कीज असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा, नेव्हिगेशन कीज. नेक्स्ट पहा, कॉम्प्युटरमध्ये गेम खेळण्यासाठी खालीलपैकी कोणतं उपकरण वापरलं जातं? तर जॉयस्टिक. लक्षात ठेवायचं आपल्याला, जॉयस्टिक हे उपकरण वापरलं जातं. मित्रांनो, आपण सगळे कॉम्प्युटरवरचे I M P I M P प्रश्न पाहत आहोत. नेक्स्ट बघा, खालीलपैकी कोणतं उपकरण आहे इनपुट डिव्हाइस नाही? काय प्रश्न आहे, कोणतं उपकरण आहे बघा इनपुट डिव्हाइस नाही, कोणतं इनपुट? तर राईट आन्सर आहे बघा ऑप्शन्स क्रमांक ई मॉनिटर. बघा मॉनिटर आहे बघा इनपुट नाही. बाकी बघा माऊसला सुद्धा या ठिकाणी खोसायचं असतं, कीबोर्डला सुद्धा खोसायचं असतं आणि जॉयस्टिकला सुद्धा खोसायचं असतं. बघा मॉनिटरमधून आपण काय करतो बघतो. नेक्स्ट बघा, खालीलपैकी कॉम्प्युटर मेमरीचं एकक कोणतं आहे? कॉम्प्युटरचं जी काही मेमरी असती त्याचं एकक कोणतं आहे? तर किलोबाईट्स. ऑप्शन क्रमांक बी किलोबाईट्स हे बघा याचं करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, random access memory RAM, random access memory RAM ही टिंबटिंब प्रकारची मेमरी आहे. तर कोणत्या प्रकारची बघा, टेम्पररी म्हणजे त्याला आपण तात्पुरती मेमरी असे म्हणतो. लक्षात ठेवा, तात्पुरती मेमरी. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी ऑपरेटिंग सिस्टीमपैकी कशामध्ये ग्राफिकल युजर इंटरफेस नसतो? ग्राफिकल युजर इंटरफेस नसतो. सांगा उत्तर.
तर राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक डी एम एस डॉस. लक्षात ठेवायचं, यामध्ये काय नसतं बघा, ग्राफिकल युजर इंटरफेस नसतो. नेक्स्ट पहा, खालीलपैकी कोणती वैध विंडोज फाईल सिस्टीम नाही? खालीलपैकी कोणती वैध विंडोज फाईल सिस्टीम नाही आहे? कोणती बघा ऑप्शन्स क्रमांक C F A T eight ही बघा नाही आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, विंडोज प्लस एलचा उपयोग काय प्रश्न आहे बघा, विंडोज प्लस एलचा उपयोग कशासाठी केला जातो? तर हा डेस्कटॉप लॉक करण्यासाठी केला जातो. लक्षात ठेवा, जो की आपला कम्प्युटर किंवा डेस्कटॉप असतो तो लॉक करण्यासाठी केला जातो. नेक्स्ट आहे बघा, आपल्या भारतामध्ये संगणकाचा प्रथम वापर हा कोणत्या ठिकाणी केला होता? भारतामध्ये संगणकाचा प्रथम वापर कोणत्या ठिकाणी केला होता? सांगा उत्तर. तर बघा मुख्य पोस्ट ऑफिस बँगलोरमध्ये बघा सर्वात पहिल्यांदा कॉम्प्युटर हे वापरण्यात आलं होतं. अँड्रॉइड काय बघा, अँड्रॉइड तर अँड्रॉइड एक काय बघा ऑपरेटिंग सिस्टीम आहे. लक्षात ठेवायचं आपल्याला कोणती, तर मोबाईल ऑपरेटिंग सिस्टीम ही अँड्रॉइड आहे. जुलै दोन हजार पाचमध्ये कोणत्या कंपनीने अँड्रॉइडला सुमारे पाच कोटी डॉलरमध्ये किती पाच कोटी डॉलरमध्ये विकत घेतलं? तर गुगलने बघा ऑप्शन क्रमांक सी गुगल. नेक्स्ट पहा, सर्व वर्ड डॉक्युमेंट्सचे डिफॉल्ट फाईल ॲक्शन एक्सटेन्शन काय असतं? तर राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक ए डी ओ सी. लक्षात ठेवायचं आपल्याला डी ओ सी. नेक्स्ट पहा, क्रमांक सात बायनरी कोडमध्ये कसा लिहिला जातो? बघा बायनरी कोडमध्ये तर वन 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 ऑप्शन क्रमांक सी या ठिकाणी उत्तर होईल आपलं वन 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 असं लिहिलं जातं. नेक्स्ट पहा, एम एस वर्ड डॉक्युमेंटमध्ये अक्षररेख खाली रेड लाईन काय दर्शवते? तर बघा स्पेलिंग मिस्टेक. लक्षात ठेवा, ज्यावेळेस स्पेलिंग मिस्टेक असते त्यावेळेस रेड लाईन येते आपल्या शब्दाखाली. भारतामध्ये विकसित झालेला परम सुपर कम्प्युटरची स्थापना कोणत्या संस्थेने केली होती? तर राईट आन्सर बघायचं ऑप्शन क्रमांक सी डॅक. लक्षात ठेवा, या कंपनीने परम सुपर कम्प्युटरची स्थापना केली होती. लक्षात ठेवायचं परम सुपर कम्प्युटरची. ज्यावेळेस कम्प्युटरवर आपण एखादा डॉक्युमेंट फाईलमध्ये काम करत असतो तेव्हा डॉक्युमेंट तात्पुरतं कोणत्या ठिकाणी साठवलं जातं? तर रॅममध्ये हे साठवलं जातं. लक्षात ठेवायचं आहे रॅम. आपण नाही म्हणत का चार चौसष्ट तीन बत्तीस हे काय बघा रॅम असतं. पुढचा प्रश्न आहे बघा, आय बी एमचं पूर्ण नाव काय आहे? तर इंटरनॅशनल बिझनेस मशीन. ऑप्शन क्रमांक ए उत्तर होईल आपलं. आय बी एमचं लॉंग फॉर्म काय बघा I B M याचा लॉंग फॉर्म काय बघा इंटरनॅशनल बिझनेस मशीन. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणतं स्टोरेजचं सर्वात मोठं युनिट आहे? खालीलपैकी कोणतं स्टोरेजचं सर्वात मोठं युनिट आहे? तर टी बी, त्याला आपण काय म्हणतो बघा टेराबाईट. लक्षात ठेवा टी बी. आता बघा मोबाईलसुद्धा टी बीमध्ये यायला लागलेत, एक टी बी दोन टी बी, याला आपण टेराबाईट असं म्हणतो. किती बाईट्स एकत्र येऊन एक किलोबाईट बनत असतं? किती बाईट्स एकत्र येऊन एक किलोबाईट बनतं? लक्षात ठेवा दहा चोवीस. लक्षात ठेवायचं आपला दहा चोवीस बाईट्स एकत्र येऊन बघा एक के बी बनत असतं. लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, डॉसचं लॉंग फॉर्म काय आहे? डी ओ एसचा लॉंग फॉर्म काय आहे?
तर डिस्क ऑपरेटिंग सिस्टीम काय म्हणतो आपण त्याला? Disk operating system. Option क्रमांक सी आपलं बरोबर उत्तर होईल, डिस्क ऑपरेटिंग सिस्टीम. नेक्स्ट पहा, टॅली सॉफ्टवेअरचा उपयोग कशासाठी केला जातो? जी काय टॅली असते बघा, टॅलीचा उपयोग बघा अकाउंटिंगसाठी या ठिकाणी आपण टॅली केली जाते. नेक्स्ट पहा, लाईक्स कोणत्या प्रकारचे सॉफ्टवेअर आहे? बघा लाईक्स, तुम्ही सुद्धा लाईक करा आपल्या व्हिडिओला. या ठिकाणी सॉफ्टवेअरचं सुद्धा नाव विचारलं, लाईक्स हा कोणत्या प्रकारचा सॉफ्टवेअर आहे? तर हा ओपन सोर्स आहे, लक्षात ठेवायचा आपला ओपन सोर्स. पुढचा प्रश्न आहे बघा, ज्यावेळेस संगणकामध्ये दोन प्रोसेसर लावले जातात त्याला काय म्हटलं जातं? ज्यावेळेस संगणकामध्ये जर दोन प्रोसेसर लावले त्याला आपण म्हणतो बघा पॅरलल प्रोसेसिंग. लक्षात ठेवायचं आपल्याला पॅरलल प्रोसेसिंग. वेब पेजवर एका लिंकवर क्लिक केल्यानंतर दुसरा वेब पेज ओपन होतो त्याला काय म्हटलं जातं? तर त्याला हायपर लिंक असं म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक सी हायपर लिंक. पुढचा प्रश्न आहे, भारतामध्ये इंटरनेटची सुविधा ही कधीपासून चालू झाली होती? भारतामध्ये इंटरनेटची सुविधा कधीपासून चालू झाली होती? तर ऑप्शन क्रमांक बी एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये. कधी? एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये इंटरनेटची सुविधा चालू झाली होती. नेक्स्ट बघा, व्हायरस काय आहे? काय प्रश्न आहे बघा, व्हायरस काय आहे? एक प्रोग्राम आहे मित्रांनो, काय बघा प्रोग्राम आहे व्हायरस, आणि याचा वापर करून बघा आपल्या संगणकाला इजा पोहोचवली जाते व्हायरस पाठवून. खालीलपैकी कोणतं विनामूल्य ईमेल सेवा प्रदान करते? तर कोण करतं बघा विनामूल्य? तर ही सगळे रेडमेप, त्याच्यानंतर याहू, हॉटमेल हे सगळे फुकटाचे. नेक्स्ट आहे बघा, भारतात इंटरनेट वापरणाऱ्या युजरची संख्या सर्वात जास्त कोणत्या राज्यामध्ये आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त लोक इंटरनेट वापरतात. खालीलपैकी कोणत्या कॉम्प्युटरचा प्रोसेसर हा प्रोसेसरशी संबंधित नाही? तर अँड्रॉइड, लक्षात ठेवा, अँड्रॉइडचा या ठिकाणी नाही आहे. बाकीचे बघा I seven, I five, dual core हे काय बघा प्रोसेसर आहेत कॉम्प्युटरचे. खालीलपैकी कोणतं एक स्टोरेजचं माध्यम नाही? सांगा, स्टोरेजचं माध्यम नाही तर कोणतं आहे बघा ते कीबोर्ड. लक्षात ठेवायचं आपल्याला कीबोर्डमध्ये काही साठवता येत नाही. हार्ड डिस्कमध्ये साठवले तर त्याच्यानंतर फ्लॅश ड्राईव्हमध्ये, डी व्ही डीमध्ये सुद्धा या ठिकाणी आपण पिक्चर साठवू शकतो. डी व्ही डी आहे ना, कॅसेट राहायच्या पहिल्यांदा ते सुद्धा स्टोरेज आहे. खालीलपैकी मायक्रोसॉफ्टचं सॉफ्टवेअर नाही, कोणतं मायक्रोसॉफ्टचं सॉफ्टवेअर नाही विचारलं आपल्याला. तर राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक बी फोटोशॉप. लक्षात ठेवा, फोटोशॉप हे काय बघा फोटो एडिट करण्याचं सॉफ्टवेअर आहे. बाकी M S Word, Excel, PowerPoint हे काय बघा मायक्रोसॉफ्टचे या ठिकाणी सॉफ्टवेअर आहेत. पुढचा प्रश्न आहे बघा, एस रॅम, त्याच्यानंतर D RAM, E D O, E D O RAM हे संगणक मेमरीचे प्रकार नेमके कशाशी संबंधित आहेत? ते कशाशी संबंधित मित्रांनो? रँडम ॲक्सेस मेमरीशी संदर्भामध्ये आहेत. संगणकाचा वेग वाढवण्यासाठी सी पी यू व रॅम यांच्या जोडणीत खालीलपैकी काय वापरलं जातं? तर काय वापरलं जातं मित्रांनो? कॅचे मेमरी वापरली जाते. लक्षात ठेवायचं आपल्याला कॅचे मेमरी. भारतातील पहिला सुपर कॉम्प्युटर हा कोणता बनवला गेला होता? तर पहिला सुपर कॉम्प्युटर होता मित्रांनो परम आठ हजार. लक्षात ठेवायचं आपल्याला परम आठ हजार हा होता.
व्हेरिएबल कम्प्युटरचं उदाहरण खालीलपैकी कोणतं आहे? तर कोणतं आहे? Google glass. Option क्रमांक बी आपलं उत्तर होईल, गुगल ग्लास हे आहे. पुढचा प्रश्न आहे, सर्वात प्रथम विकसित करण्यात आलेल्या संगणकीय भाषा कोणती होती? सर्वात प्रथम विकसित करण्यात आलेली संगणकीय भाषा कोणती होती? तर बघा ऑप्शन्स क्रमांक बी या ठिकाणी बघा फॉरस्टॉन, लक्षात ठेवा, ही पहिली होती, एकोणीसशे चोपन्नमध्ये विकसित करण्यात आली होती. पुढचा प्रश्न आहे, इस्रोने बनवलेला नवीन संगणकाचं नाव काय आहे? इस्रोने एक नवीन कम्प्युटर बनवलं, त्याचं नाव काय होतं बघा सागा दोनशे वीस. काय होतं? सागा दोनशे वीस हे होतं. ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, याचा अर्थ एका कृत्रिम उपकरणाला इंटेलिजन्स देणे हा होतो. ही संकल्पना एकोणीसशे छप्पन्न साली कोणी मांडली होती? ही मॅककार्थी, ऑप्शन क्रमांक ए यांनी बघा सर्वप्रथम ही या ठिकाणी मांडली होती, लक्षात ठेवा सर्वप्रथम. पुढचा प्रश्न आहे बघा, ब्लूटूथ कोठे अस्तित्वात आलं? ब्लूटूथ हे कोणत्या ठिकाणी अस्तित्वात आलं? तर इरिक्सन या ठिकाणी बघा, लक्षात ठेवायचं आहे इरिक्सन. पुढचा प्रश्न पुढचा प्रश्न आहे बघा, I M E आयचा लॉंग फॉर्म काय आहे सांगा. I am तर मोबाईलच्या पाठीमागं किंवा मोबाईलच्या या ठिकाणी बघा याच्या संदर्भामध्ये हे तर राईट आन्सर आहे बघा मॅग्नेटिक, ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी काय उत्तर होईल याचं इंटरनॅशनल, लक्षात ठेवा इंटरनॅशनल मोबाईल इक्विपमेंट आयडेंटिटी, लक्षात ठेवायचं आहे. ऑप्शन क्रमांक सी आपलं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, इंटरनेट हे टिंबटिंब प्रकारच्या नेटवर्किंगचं प्रतीक आहे. कोणत्या प्रकारच्या नेटवर्किंगचं प्रतीक आहे? तर बघा पॅकेज स्विट्स नेटवर्क, लक्षात ठेवायचं आपल्याला पॅकेट स्विट्स नेटवर्क, लक्षात ठेवायचं आपला स्विट्स नेटवर्क. पुढचा प्रश्न आहे बघा, ॲनालॉगचं डिजिटल आणि डिजिटलचं ॲनालॉग कोणती प्रणाली कार्य करते? तर मॉडेम, लक्षात ठेवायचं आपल्याला मॉडेम, मॉडेल नाही तर मॉडेम ही कार्यप्रणाली कार्य करते. नेक्स्ट आहे बघा, I P ॲड्रेसची रेंज खालीलपैकी किती असते? जे का I P address असतो त्याची रेंज किती असते? तर झिरो ते दोनशे पंचावन्न इतकी असते बघा, किती? झिरो ते दोनशे पंचावन्न इतकी या ठिकाणी रेंज असते. नेक्स्ट आहे पहा, खालीलपैकी कोणती बाब ही संगणकाचा मेंदू म्हणून संबोधली जाते? संगणकाचा मेंदू काय असतो बघा सी पी यू, लक्षात ठेवा सी पी यूचा लॉंग फॉर्म काय आहे? Central processing unit. पुढचा प्रश्न आहे, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय भारत सरकारद्वारा स्थापित मीडिया लॅबला आता कोणत्या नावाने ओळखलं जातं? मीडिया लॅबला कोणत्या नावाने ओळखलं जातं? तर डिजिटल इंडिया कॉर्पोरेशन, लक्षात ठेवा डिजिटल इंडिया कॉर्पोरेशन या नावाने या ठिकाणी ओळखलं जातं. पुढचा प्रश्न आहे बघा, टिंबटिंब हे असं एक संगणकावर आधारित टर्मिनल आहे जी कोणती माहिती देते? सांगा कोणतं आहे ते? इन्फॉर्मेशन, ऑप्शन क्रमांक बी इन्फॉर्मेशन कियास्क ही काय बघा या ठिकाणी करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट बघा, रेल्वे प्रवाशांना चौकशी करता I T सुविधा असलेली सेवा कोणती सेवा वापरली जाते? तर कोणती? ऑप्शन क्रमांक बी आय त्याच्यानंतर व्ही आर एस, लक्षात ठेवा I V R S ही सेवा वापरली जाते. नेक्स्ट पहा, व्हायरस टिंबटिंब नादुरुस्त करू शकतो. तर व्हायरस कोण करू शकतं नादुरुस्त? सॉफ्टवेअर, हार्डवेअर आणि माहिती हे सगळं वरच वरीलपैकी सर्व आपल्या बरोबर उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे बघा, टिंबटिंब ही जी काय संकल्पना आहे कधी कधी सर्व कायदेशीर रूपाने ओळखल्या जाणाऱ्या स्वाक्षरीसहित वापरली जाते. तर इलेक्ट्रॉनिक सिग्नेचर लक्षात ठेवायचं आपल्याला, इलेक्ट्रॉनिक सिग्नेचर ही वापरली जाते. पुढचा प्रश्न आहे बघा, ई कॉमर्स काय प्रश्न आहे पहा. ई कॉमर्सच्या संज्ञेनुसार विविध व्यापाऱ्यांचा परस्पराशी जो काय व्यापार आहे खालीलपैकी काय म्हणून संबोधला जातो? तर राईट आन्सर आहे ऑप्शन्स क्रमांक ए. या ठिकाणी जर उत्तर पाहिलं बी टू बी म्हणून या ठिकाणी संबोधलं जातं. लक्षात ठेवायचं आहे business to business, business to business. World wide web वरील साईट शोधण्यासाठी व बघण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या सॉफ्टवेअरला काय संबोधलं जातं? काय संबोधलं जातं बघा, ब्राउझर. लक्षात ठेवा, world wide W W W यावरील साईट शोधण्यासाठी व वापरण्यात येणाऱ्या सॉफ्टवेअरला ब्राउझर असं म्हणून ओळखलं जातं. माहिती शोधण्यासाठी समर्पित असलेल्या वेबसाईटला काय म्हटलं जातं? सांगा काय म्हटलं जातं? राईट आन्सर आहे बघा याला सर्च इंजिन. लक्षात ठेवा सर्च इंजिन. गुगल सुद्धा काय बघा एक सर्च इंजिन आहे, लक्षात ठेवायचं गुगल काय सर्च इंजिन आहे. रेल रेल्वेचं ऑनलाईन इंटरनेटद्वारे काय प्रश्न आहे बघा, रेल्वेचं ऑनलाईन इंटरनेटद्वारे तिकीट घेण्याकरता कोणती रेल्वे सेवा कार्यान्वित झाली होती? सांगा कोणती रेल्वे कार्यान्वित झाली होती? तर बघा ऑप्शन्स क्रमांक C I R C T C. लक्षात ठेवायचं आहे I R C T C. पुढचा प्रश्न आहे बघा, एच टी एम एलमध्ये प्रतिमा टाकण्यासाठी कोणता टॅग वापरला जातो? तर बघा असा टॅग वापरला जातो, लक्षात ठेवायचं आहे I am G आणि असं चिन्ह, हा टॅग वापरला जातो. नेक्स्ट बघा, माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार हा कशाशी आहे संबंधित? तर सायबर लॉशी संबंधित, लक्षात ठेवायचं आहे सायबर लॉ. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कम्प्युटर नेटवर्क संदर्भामध्ये वापरले जाणाऱ्या व्ही पी एन, लक्षात ठेवा व्ही पी एन या संबोधकाचं पूर्ण नाव काय आहे? तर राईट आन्सर आहे बघा व्हर्च्युअल प्रायव्हेट नेटवर्क. लक्षात ठेवा याचं लॉंग फॉर्म काय आहे? Virtual private network. कोणता कम्प्युटर मित्रांनो जो वीस चालीचा विचार करू शकतो? डीप ब्लू कम्प्युटर आहे, लक्षात ठेवायचं आपल्याला डीप ब्लू कम्प्युटर. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, अनुपम कम्प्युटर हा कोणाद्वारे विकसित केला गेला होता? अनुपम कम्प्युटर हा कोणाद्वारे विकसित केला होता? तर बघा बी ए आर सी, लक्षात ठेवा B A R C Bhabha atomic research centre यांनी बघा अनुपम हा कम्प्युटर विकसित केला होता. नेक्स्ट बघा, आकाराने सर्वात छोटं असलेल्या कम्प्युटरला काय म्हटलं जातं? तर मायक्रो कम्प्युटर म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं. लक्षात ठेवायचं आपल्याला मायक्रो कम्प्युटर म्हणून ओळखलं जातं. नेक्स्ट पहा, जर एखाद्या कम्प्युटर, काय प्रश्न बघा, जर जर का एखादा कम्प्युटर बूट होत नसेल तर त्यामध्ये कशाची कमी असेल? तर ऑपरेटिंग सिस्टीम, लक्षात ठेवायचं आहे त्याला मध्ये आपली ऑपरेटिंग सिस्टीमची या ठिकाणी कमी असते.